आज सकाळच्या दिवसाची सुरुवातच आमची पुरणपोळीने झाली. ड्युटीवरून आल्या आल्या ना पुरणपोळी, मग परत भात आमटी हे ते खाल्लं. मला काय पुरणपोळी जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे एकच पोळी खाल्ली. आणि आता मला दुपार झाली, आता मंदिरातून जाऊन आलो, फिरून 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 मला डबल भूक लागली. पण आता डबल मला काय पुरणपोळी खाण्याची इच्छा नाही. आणि त्यात कोइन्सिडन्स असा झाला की गोरख येतोय, जो की आपल्याबरोबर गोव्याला आलेला होता, तुम्हाला ओळख आहेच त्याची. तर त्यात आमचा प्लॅन झाला की <coughs> मिसळपाव खाण्याचा. आता बायकोला तर सकाळपासून उपवास होता, त्याच्यामुळं आता शिकतं तिचं पुरणपोळीचं खाण्याचं चालू आहे. चला तर आता आपल्याला निघायचं आहे. आज हॉटेल साईराजला जाण्याचं ठरलं आहे माझं आणि गोरखचं. आता मस्तपैकी मिसळचा एन्जॉय करायचा आहे. झोप झोपले हिंदवी बघा कसे हे हेडफोन अडकवतो आता. आणि गाडीची चावी चावी घेतो. आणि कसा दिसतोय मी आरशात? ओके, काय प्रॉब्लेम नाही. बरं चलतो, बाय बाय. प्रियांशची गाडी, प्रियांशची पार्किंग, प्रियांशचा पार्किंग एरिया आहे हा. प्रियांशची पार्किंगला अजून तरी त्याच्या गाड्या अजून आत असते, भरपूर गाड्या त्याच्याकडे होत असते बरोबर. हा हेडफोन निघलं, चप्पल. बरं चालतंय, बाय. आता चलतोच खरंच. हॉटेलमध्ये पोहोचलो, पण गोरख अजून आलेला नाही, येईलच तो आता. कदम आले ना, मला वाटलं कदमला घेऊन येतं काय की. ब्लॉग बनवलाय. दोन मिसळ पाव.
किती झिरो पॉईंट झिरो झिरो
बारीक बारीक बॉटल आहे, दहा रुपयेवाले बॉटल नाही, पाचवाले असेल, सातवाले असेल, सातवाले
पाच सात. अरे किंमत नाही ना दिली याच्यावर.
असणार कुठंतरी आहे, थोकीत आहे.
अडीचशे एम एल.
आली आपली मिसळ, पापड, मिसळ, जिलेबी, दही, पाव, कांदा, काकडी.
त्यांचीच ओळख आली का मिसळवाली?
देवमधली स्पेशल मिसळ हा साईराज.
साईराज.
आणि इथल्या मिसळचा स्पेशालिटी म्हणलं तर हा रस्सा, त्याची टेस्ट एकदम डेंजर.
गट.
तसं मी आता नॉनव्हेज खायचं सोडून दिलं, पण या रस्स्याची टेस्ट जी आहे ती नॉनव्हेज सारखीच आहे. नॉनव्हेज खायचं सोडून दिलं, आज मला गंध वगैरे मॅच होतं. <laughs> मिसळ खाऊन आलोय, मस्त होती टेस्ट मिसळची.